आता जंपिंग दोन दोन उमेदवार, तुम्हीच समजून घ्या, तुम्हीच समजून घ्या, दोन दोन जंपिंग उमेदवार द्यायची वेळ येते समोरच्या पक्षावरती. तुम्हाला बरोबर वाटतं का? कारण आम्हाला जंपिंग उमेदवाराचा अनुभव अतिशय चुकीचा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही बोललो का तुम्ही गावातल्या स्थानिक नेतृत्व कोणच नाहीये का? स्थानिक नेतृत्व इथे कोणी करू शकत नाही. अशी दुर्दशा झाली, इतकी दुर्दशा झाली पक्षाची. त्यामुळे असं मी म्हणेन की त्या त्याच्या बाबतीत माझं ते विचार आहेत की जंपिंग उमेदवाराला तुम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी देता त्या जंपिंग उमेदवाराला कधी तुमच्याविषयी प्रेम नसतं, तो त्याचा स्वार्थ साधत असतो आणि करत असतो. हीच परिस्थिती त्यांच्या तिकडे पण आरक्षण त्याच प्रकारचं पडलेलं आहे. तिथे त्यांनी नशीब आजमावायला काय हरकत आहे? त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला खऱ्या अर्थाने उमेदवार नाहीये. आपण बघितलं अठरा नंबरमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता अशीच परिस्थिती सेम आहे. एक ओपन कॅटेगरी आहे आणि एक एस सी कॅटेगरी महिला आरक्षित आहेत आणि त्या ज्या महिला या आमच्या या वार्डामध्ये तिथून जंप होऊन आलेल्या त्या ठिकाणी त्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभं राहू शकतात ना, काय हरकत आहे? तिथल्या स्थानिक नेतृत्वाला वाव मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी त्यांचं गाव काय म्हणते का, एक गाव एक प्रतिष्ठा एक नेतृत्व एक अशा प्रकारचे नारे काही मंदिरामध्ये त्या लोकांनी लावलेले आहेत प्रफुल्लजी मोरे यांच्यासाठी. मग धारवे सुद्धा त्या ठिकाणचेच आहेत, मग त्यांनी सुद्धा त्यांचं नशीब त्या ठिकाणी आजमावायला काय हरकत आहे? अशी त्यांची कोणती अडचण आहे? अशी कोणती अडचण आहे की त्या त्या ठिकाणी उभं राहू शकत नाही, त्या जंपिंग होऊन इकडे दुसऱ्या वार्डामध्ये येतात. हा नक्कीच विचार करण्यासारखा विषय आहे.